नमस्कार. नाही गाजराचा हलवा, नाही गाजराची खीर, अगदी गव्हाचे पीठ वापरून आपण ही रेसिपी पाहणार आहोत. अगदी कमाल लागते. त्याचप्रमाणे हा पदार्थ तुमचा अगदी 15 ते 20 दिवस राहू शकतो. तुम्ही ट्रॅव्हल्सला किंवा मुलांना टिफिनलाही देऊ शकता. चला तर सर्वप्रथम आपण इथे 1 किलो गाजर घेतलेले आहेत. आता ही गाजर अशा प्रकारे पिलरच्या सहाय्यतेने वरची जी साल आहे ती अशा प्रकारे काढून घ्यायची आणि वरील आणि खालील बाजू अशा प्रकारे आपण कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व आपण गाजरची साल काढून आणि वरील आणि खालील बाजू कट करून घेतलेली आहे. आता आपण गाजर घेणार आहोत आणि कट करून थोडेसे लहान पीस करणार आहोत. छोटे पीस करून घ्यायचे जेणेकरून आपली ही रेसिपी आहे ती लवकर होते. आता हे अशा प्रकारे मी सर्व पीस करून घेतलेले आहेत. अगदी लहान पीस करून घ्यायचे. आता हे अशा प्रकारे मी पीस, आता तुम्ही गाजर धुतले तरी चालतील किंवा आधी सर्वप्रथम धुतले तरी चालेल. अशा प्रकारे हे आता आपण गाजर कुकरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे घालणार आहोत, उकडून घेणार आहोत. आता उकडून घेताना मात्र गाजरामध्ये पाणी जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसं अर्धी वाटी पाणी घालायचं आणि आपण 2 ते 3 शिट्ट्या देणार आहोत. अगदी थोडं पाणी घाला, लगेच गाजर शिजतात. जरी कठीण गाजर असले तरी गॅसवरती कुकरमध्ये अगदी कमी वेळेत आपली गाजरं छान शिजतात. कमी पाणी घालायचं आणि अशा प्रकारे आपण 2 शिट्ट्या देणार आहोत. आता गॅसची फ्लेम जी आहे ती आपण अगदी स्लो म्हणजे थोडीशी मीडियम ठेवणार आहोत. जास्त फास्ट ठेवायची नाही, जेणेकरून पाणी आटून खाली गाजरं लागतील. अगदी मीडियम गॅस ठेवायचा आणि 2 ते 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या, जेणेकरून आतल्यामध्ये आत छान गाजरं अशा प्रकारे उकडली जातील. कमी पाण्यामध्ये जास्त फ्लेम केली तर गाजर खाली लागू शकतात, त्यासाठी मीडियम गॅसवरती आपण उकडून घ्यायचे. छान आपली गाजर उकडतात कमी पाण्यामध्ये. अशा प्रकारे पाहू शकता, मी पुन्हा दाखवते, गाजर आपलं छान उकडलेलं आहे. आता अशा प्रकारे आता मोठी परात घ्यायची आणि त्यामध्ये गाजर ही ओतायची. पाहू शकता पाणी राहिलेलं नाही, छान गाजर उकडलेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे वाटीच्या सहाय्यतेने किंवा मॅशरच्या सहाय्यतेने पूर्ण मॅश करून घ्यायची. गरम असतानाच थोडंसं मॅश करा, जेणेकरून छान मॅश होतील. अशा प्रकारे सर्व मी वाटीच्या सहाय्यतेने अशा प्रकारे मॅश करून घेतलेले आहेत. आता इथं ही मिक्सरला जरी वाटण केलं असलं तरी चालेल. पूर्ण पाणी न घालता मात्र हे वाटण पूर्ण बारीक करून घ्यायचं. थोडंसं पुन्हा मी हाताने अशा प्रकारे चेक करत आहे कुठे राहिलं आहे का, तर पुन्हा हाताने हे अशा प्रकारे तुम्ही थोडंसं बारीक करा, जेणेकरून मोठी गाजर राहू नये. अशा प्रकारे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं हाताने हे पुन्हा मिक्स करून पूर्ण गुटळ्या काढून घ्यायच्या.
आता इथे आपण गूळ वापरणार आहोत. आता गुळाचं प्रमाण किती घ्यायचं, तर आता ऑलरेडी आपली गाजरं गोडच असतात, त्यामुळे गाजराच्या खिसांच्या निम्म आपण गूळ घालणार आहोत. आता इथे 2 वाटी माझा खिस आहे तर 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे. डायरेक्ट गूळ ह्यामध्ये घालून मिक्स करायचं नाही, तर सर्वप्रथम आपण गॅसवरती कढई ठेवणार आहोत आणि त्यामध्ये हा किस काढून घ्यायचा. गॅस स्लो ठेवायचा, नाहीतर आपला खीस खाली लागू शकतो. अशा प्रकारे स्लो गॅस ठेवून थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण खिसलेला गूळ घालायचा, जेणेकरून लगेच आपला गूळ वितळेल. त्यासाठी खिसूनच गूळ अशा प्रकारे घाला आणि पुन्हा मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम पुन्हा सांगते मी स्लोच ठेवा, कारण गॅस खाली गाजराचा खीस खाली लागणार नाही. अगदी स्लो गॅसवरती करायचं. तर हे पुन्हा मिक्स करून पूर्ण गूळ वितळू द्यायचा आणि थोडंसं पाणी ह्यातलं आटू द्यायचं, पूर्ण एकजीव करायचं. आता हा खीस आणि गूळ का शिजवून घ्यायचा, तर भरपूर दिवस आपला पदार्थ राहण्यासाठी, त्याला बुरशी येत नाही किंवा वास येऊ नये म्हणून हा शिजवून घ्यायचा, कच्चा घालायचा नाही. अशा प्रकारे सर्वप्रथम शिजवून घ्यायचं आणि मगच यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं. आता आपण यामध्ये 2 वेलची, जायफळ आणि सुंठ घेतलेले आहे. आता आपण जायफळ थोडंसं खिसून घेणार आहोत. जायफळचा जास्त वापर करायचा नाही, अगदी थोडंसं आपण हे जायफळ खिसून घेणार आहोत. त्याचप्रमाणे थोडंसं सुंठही अशा प्रकारे खिसून घ्यायचं. याची पावडर जरी करून ठेवली तरी चालेल. आता आपण 2 वेलची अशा प्रकारे सोलून घेतलेल्या आहेत. आता इथे आपल्या थोड्याशा वेलची कमी आहेत, त्यामुळे थोडंसं साखर घालायचं आणि अशा प्रकारे लाटण्याच्या साहाय्याने बारीक करून घ्यायची. लगेच आपली बारीक होते. जर तुमच्याकडे वेलची पावडर असेल तर वेलची पावडर ही अशा प्रकारे डायरेक्ट तुम्ही घालू शकता. जर नसेल तर अशा प्रकारे कमी असते त्यावेळी थोडीशी साखर घालायची, जेणेकरून आपल्याला छान बारीक करता येते. अशा प्रकारे आपण पावडर करून घेतलेले आहे. आता आपण परातीमध्ये जे आपण मिश्रण केलं होतं गाजराचं ते काढून घ्यायचं आणि थोडंसं थंड होण्यासाठी ठेवायचं. आता इथे मात्र गरम असतानाच यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं नाही, तर अगदी पूर्ण गार होऊ द्यायचं आणि पुन्हा अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने पूर्ण गुठळ्या काढून घ्यायच्या. पुन्हा कुठे गूळ राहिला असेल किंवा गाजर राहिला असेल तर पुन्हा अशा प्रकारे हाताने पूर्ण मॅश करून घ्यायच्या. आता हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आणि पूर्ण थंड करून घ्यायचं. आता यामध्ये आपण ही पावडर घालणार आहोत, सुंठ, जायफळ आणि वेलचीची, आणि आता पुन्हा मस्त मिक्स करून घ्यायचं. अगदी छान असा वास येतो.
आणि अशा प्रकारे पुन्हा मिक्स केल्यानंतर आता इथे मी घालणार आहोत गव्हाचे पीठ. आता वाटीने मी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि हे पीठ घालताना अगदी थोडं थोडं पीठ घालून मिक्स करायचं, एकदम पीठ घालायचं नाही, जेवढं पाहिजे तेवढंच अगदी थोडं थोडं घालून मिक्स करा. अगदी जास्त आपण घट्ट हे करणार नाही, थोडंसं पातळ आपण कणिक मळतो ना तसं हे पीठ मळायचं नाही, तर अगदी थोडंसं पातळ हे आपलं पीठ तयार झालं पाहिजे. जास्त कणकेचा वापर केला तर, पिठाचा वापर केला तर हे अगदी खाण्यासाठी चांगले लागत नाही, तर अगदी थोडंसं पीठ घालायचं. अशा प्रकारे पाहू शकता 2च वाटी मी जेवढा खीस आहे तेवढंच वाटी पीठ घातलं तरी चालेल. अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता जास्त घट्ट नाही पीठ बनवलेलं मी. अशा प्रकारे पीठ तयार करून घ्यायचं. आता आपण अशा प्रकारे प्लेट घ्यायची आणि त्यावरती कापड, सुती कापड घ्यायचं. अशा प्रकारे मी ते रुमाल घेतलेला आहे आणि अशा प्रकारे थोडासा ओला करून घ्यायचा, किंवा जर थोडा बारका शेप लहान पाहिजे असेल तुम्हाला शेपने पुरी किंवा घारी, तर अशा प्रकारे तांब्याच्या सहाय्यतेनेही तुम्ही करू शकता. अशा प्रकारे कापड हातरवायचं. आता आपण तेल गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवणार आहोत. अगदी गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, जास्त कडक तेल तापवायचं नाही, तर अगदी स्लो गॅसवरती आपण थोडंसं गरम करून घेणार आहोत मिडियम. आता आपण इथे खसखस किंवा तीळ वापरणार आहोत. खसखस नसेल तर तुम्ही इथे तीळही वापरू शकता. आणि अशा प्रकारे मीडियम साईजचे मी गोळे तयार केलेले आहेत. जी तुम्हाला घारी पाहिजे आहे, गाजराची घारी बनवत आहोत आपण, ती जर मोठी पाहिजे असेल तर थोडासा मोठा गोळा केला तरी चालेल, लहान पाहिजे असेल तर अशा प्रकारे अगदी मीडियम तुम्ही गोळे केले तरी चालतील. अशा प्रकारे मी थोडेसे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण अशा प्रकारे कापडावरती थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि हा गोळा एक छोटासा घ्यायचा आणि थोडंसं अशा हाताने दाखवल्याप्रमाणे प्रेस करायचं. पाणी जास्त वापर करायचा नाही, अगदी थोडं एकदाच पाणी वापरा. अशा प्रकारे आपण ही घारी तयार करून घ्यायची. आणि आता वरती त्याच्या तुम्ही खसखस किंवा तीळही लावू शकता. अगदी छान आपले खसखस तीळ लागतात. तेलात अगदी खसखस तीळ पडत नाहीत, अगदी छान आहे तसंच राहतात आपले. आणि उचलताना मात्र एका बाजूने अशी आपण उचलून घेणार आहोत. जास्त पातळ करायची नाही किंवा अगदी जास्त जाडही करायची नाही, मध्यम आकाराची आपण तयार करून घ्यायची. तेल अशा प्रकारे चेक करायचं आणि जी खसखस किंवा तिळाची बाजू आहे ती वरती आली पाहिजे. अशा प्रकारे आपण तेलामध्ये घालायची.
आणि मीडियम गॅसवरती दोन्ही साईडने छान अशा प्रकारे तळून घ्यायच्या. अगदी कमाल लागते ही गाजराची घारी. अगदी 15 ते 20 दिवस राहू शकते. तुम्ही ट्रॅव्हल्सला, मुलांना टिफिनलाही देऊ शकता. अशी अगदी हेल्दी आपली गव्हाच्या पिठापासून बनवलेली गाजराची घारी तयार होते. आणि अशा प्रकारे दोन्ही साईडने छान भाजून झाल्यानंतर थोडीशी नितळून घ्यायची, कारण तेल थोडंसं राहतं यामध्ये, त्यासाठी नितळून घ्यायची. नितळल्यानंतर मात्र अजिबात तेल राहत नाही. नितळल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही नितळूनच घ्यायची आणि अगदी अशी छान टम्म फुगणारी आपली गाजराची घारी तयार आहे. आणि ही रेसिपी आवडली असेल किंवा अशाच नवनवीन रेसिपीसाठी जुगाड रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. अशा प्रकारे पाहू शकता टम्म आपली गाजराची घारी तयार आहे. अगदी तेलही राहत नाही. जर तुम्ही खसखस वापरणार नसाल तर ते मात्र जरूर वापरू शकता. अगदी हेल्दी अशी आपली गाजराची घारी तयार होते. थोडीशी नितळून घ्यायची. पुन्हा सांगते मी, तेल राहत नाही नितळल्याने. आणि अशा प्रकारे आपण घारी तयार केलेली आहे. अगदी टेस्टी, कमी वेळेत कमी साहित्यामध्ये तयार होतात अशा घाऱ्या. सर्व आपण घाऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला मी घारी अशा प्रकारे कट करून दाखवत आहे. पूर्ण सारण जे आहे पाहू शकता, गाजर आहेत, पूर्ण आपलं छान मिक्स झालेलं आहे आणि अगदी टेस्टी घारी तयार होते. पाहू शकता अगदी जास्त पिठाचाही वापर करायचा नाही. अशा प्रकारे पाहू शकता हाताला तेलही लागत नाही, अशी तेलकटही जास्त होत नाही. पाहू शकता अशा प्रकारे आपली घारी तयार आहे. अगदी मऊ, अगदी कोणीही खाऊ शकतं. अगदी अशी मऊ आपली घारी तयार आहे. ही रेसिपी आवडली असेल तर जुगाड रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा. त्याचप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साहित्य आणि खर्चही दिलेला आहे. अगदी कमी साहित्यामध्ये कमी खर्चामध्ये आपली तयार होते, अगदी भरपूर दिवस राहते, अशी हेल्दी आपली रेसिपी तयार आहे. आणि स्टोअर करताना मात्र अशा प्रकारे पॅकबंद डब्यामध्ये ठेवायची, जेणेकरून हवा लागून खराब होणार नाही. अशा प्रकारे डब्यामध्ये झाकून ठेवायची ही घारी. पाहू शकता इथे आपल्याला 54 रुपये खर्च आलेला आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आपली तयार झालेली आहे गाजराची घारी. आणि जुगाड रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.